नमस्कार पशुमालक मित्रांनो, मी आज आपणाला अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ सांगणार आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचं कशा पद्धतीचं नुकसान होतं आहे आणि कशा पद्धतीनं नुकसान झालेलं त्यांच्या लक्षात येत नाही हा विषय आहे. खरं तर मित्रांनो, ज्या लोकांची बैलं पळत नाहीत किंवा पळण्यास असमर्थ आहेत किंवा जे 3 नंबरपेक्षा पाठीमागं उतरतात राहतात अशा बैलांना पळवण्यासाठी काढूच नये, कारण भविष्यामध्ये सुद्धा ते पुढं पळू शकतील याची अजिबात शाश्वती नाही असं मालकानं समजून जावं आणि आपल्या बैलांना पळवण्याचं थांबवावं ही आपणाला नम्र विनंती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा बैल पळेल किंवा नाही यासाठी त्याच्यामध्ये पळण्याची क्षमता किंवा त्याची अनुवंशिकता आहे का हे तज्ज्ञांच्या मार्फत किंवा अनुभवी लोकांच्या मार्फत ते जाणून घ्या, समजावून घ्या आणि मगच अशा बैलांचं पालनपोषण करून त्याला व्यायाम देऊन फेरे टाकून मगच मैदानामध्ये पळण्यासाठी काढा. आणि अशा बैलांच्याकडून काहीतरी तुम्हाला काम होण्याची शक्यता वाटत असेल किंवा जिंकण्याची शक्यता वाटत असेल तरच मैदाना या क्षेत्रामध्ये उतरा, अन्यथा कुणी या मैदानामध्ये उतरू नये. याचं अर्थ कारण असं आहे की तुमचं आर्थिक नुकसान, तुमचं कौटुंबिक नुकसान, शेतीचं नुकसान अशा सर्व बाजूनी नुकसान होत असतं आणि हे नुकसान जर टाळायचं असेल तर अशा न पळणाऱ्या बैलगाडी क्षेत्रातील मालकांनी बैलांना पळवण्यासाठी काढूच नये असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ज्यांना कोणाला माझा सल्ला घ्यावाच वाटत असेल तर त्यांनी एक वेळ बैल आणून मला दाखवावा किंवा त्याची तपासणी माझ्याकडून करून घ्यावी की ज्यामध्ये मला त्याचे सर्व गुण कोणत्या पद्धतीचे आहेत, तो पळेल किंवा नाही याची खात्री करता येईल आणि तुम्हाला त्याच्याबद्दलचा अभिप्राय देता येईल आणि तो तुमच्यासाठी फायद्याचा असेल. मित्रांनो, पळण्याची शक्यता असेल तरच या ठिकाणी उपचार दिला जातो. थोडीशी जरी शक्यता वाटत असेल तरीही तो उपचार दिला जातो. मात्र त्याची पळण्याची क्षमता नसेल किंवा त्याच्यात अनुवंशिकता नसेल, पळण्याचे गुणच नसतील, तो पळू शकतच नसेल तर अशा बैलांना बैल पळवू नका हा सल्ला पशुमालकांना, बैलमालकांना संपूर्ण महाराष्ट्रभरमधील सर्वच या गाडा मालकांना मी देत असतो आणि अशा लोकांचे खर्च होण्यापासून मी त्यांना वाचवतो आणि त्या लोकांना मौलिक सल्ला मिळाल्यामुळं काही लोकांनी या क्षेत्रातून अंग काढलेलं आहे किंवा ते बाजूला झालेले आहेत. आणि तुम्हाला जर आशा असेल आपण आज ना उद्या पळू, तर ती आशा तुमची आशा बघण्यापूर्वी तुमचा बैल पळेल किंवा नाही त्याआधी त्याची खात्री करून घ्या आणि मगच तुम्ही बैल पळवण्यासाठी त्याचं पालनपोषण जे काय भरण पोषण जे आहे ते करा आणि तुमच्या बैलांना बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरा आणि एक दिवस यशाचा दिवस आपला असेल ही आशा बाळगा. परंतु ज्यांना आशेचा कुठलाही किरण नाही त्यांनी मात्र विना आशेवर पळूच नये असं माझं स्पष्ट मत आहे. मी बैलगाड्या क्षेत्रामध्ये पशुवैद्यकीय व्यवसाय करतो आहे. बैलांना ज्या काही दुखापती वगैरे होत असतात त्यांच्यावरती मी उपचारही करत असतो. परंतु हे लाख मोलाचे सल्ले जे आहेत ते उपचारापेक्षाही चांगले आहेत असं मला वाटतं आणि सल्ला घेणं हे केव्हाही तुमच्या फायद्याचं आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला किंवा माझे विचार कसे वाटले याच्याबद्दल तुमचा अभिप्राय मला जरूर द्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. बैल पळवणे कितपत योग्य आहे आणि बैल पळवायचा किंवा नाही याबद्दलचं माझं मत काय वाटलं तेही कळवा. परंतु मित्रांनो, आपला विनाकारण वेळ, खर्च, पैसा हा नाहक जातोय यावर विचार करा आणि तुम्ही गाडी भाडं, बैल नोंदवणं किंवा मित्रांचे खर्च, सुट्टी मेकर या सगळ्यांचे खर्च जर वाचवायचे असतील तर तुमचा बैल आधी सक्षम आहे का हे ठरवा आणि मगच या क्षेत्रामध्ये उतरा. अन्यथा कोणीही बैल नादात उतरू नये. हे बैलगाडा क्षेत्र असं बनलेलं आहे की आपण आज ना उद्या यशाच्या शिखरावर जाऊ आणि आज ना उद्या, आज ना उद्या असं करत अपयशच पदरी येतं आहे. त्याला उत्तर एकच, योग्य सल्ला घेणे आणि मगच पळायला निघणे. उपचार करा किंवा करू नका, उपचारावर बैल पळतातच असं नाही आणि बिना उपचाराचे सुद्धा बैल निकोप तंदुरुस्त ठेवून चांगली पळवता येतात. त्यासाठी बैलगाडी मालकांनी सखोल विचार करावा आणि आपण पळायचं किंवा नाही हे ठरवावं अशी मी सर्वांनाच या ठिकाणी नम्र विनंती करतो. आणि आपल्या माझ्या चॅनेलवरचे बरेचसे जे काही व्हिडिओ आहेत ते काही उद्बोधक आहेत, ते जरूर ऐकावेत, बघावेत आणि आपला अभिप्राय द्यावा एवढीच मी अपेक्षा करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.